इंद्रायणीनं तारली तुकारामांची गाथा. इंद्रायणीनं तारली तुकारामांची गाथा, सांगते त्या पुढची थोडी वेगळी कथा. अभंगांचे ओले कागद तुकाराम वाळवीत बसले. अभंगांचे ओले कागद तुकाराम वाळवीत बसले, त्यामध्ये दोन कागद त्यांना जरा कमी दिसले. कुठे गेले असावेत त्यांनी बायकोला विचारले. ती म्हणाली, व्हय म्या कनवटीला लावलेत. <laughs> तुकारामांना कळेना हसावे की रडावे. या निरक्षर बाईला कागदांचे काय असावे. तशी ती म्हणाली, रोज मले पाणी आणाया हिरीवर जायला लागते, तेथं घसरून पडली म्हणजे बाप्पा मला भेव लागते. चुकून माकून पडलीच तर हे कागद धरून ठेवीन, चुकून माकून पडलीच तर हे कागद धरून ठेवीन, अभंगावानी तरून जाईन अशी कशी बुडीत, अभंगावानी तरून जाईन अशी कशी बुडीत.